नमस्कार, मी YogitaKhoje. माझ्या चॅनलचं नाव आहे EmpoweredMind आणि हे चॅनल जे आहे त्याला 2 महिने आता कंप्लीट होत आहेत. फर्स्ट महिना जेव्हा कंप्लीट झाला त्यावेळेसही मी तुमच्यापर्यंत पोहोचले होते तुम्हाला thank you म्हणण्यासाठी आणि आत्ताही मी त्याच्याचसाठी आलेली आहे, कारण तुम्ही जो मला प्रतिसाद देताय, तुम्ही जे मला भरभरून प्रेम देत आहात त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभार. आणि या सगळ्या प्रवासामध्ये मी ज्या काही कथा तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत, ज्या काही शिकवणी तुम्हाला त्या कथेद्वारे दिलेल्या आहेत त्या तुम्हाला आवडत आहेत हे तुमच्या लाईक्सद्वारे आणि कमेंटद्वारे मला कळतं आहे. त्या तुम्हीच दिलेल्या कमेंट्सवरून मला खूप साऱ्या कथा ज्या आहेत त्या सजेस्ट केल्या गेलेल्या आहेत आणि त्या कथा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि असेच तुमचे मार्गदर्शन मला सतत लाभो आणि अशाच शिकवण मी तुमच्यापर्यंत पोचवत राहो हीच आणि तुम्ही असंच माझ्या चॅनलवरती भरभरून प्रेम करत राहोत हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून माझे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील आणि आपण मग पुन्हा नवीन उमेदीसह, नवीन प्रेरणेसह आणि नवीन कथेसह भेटू. धन्यवाद.